शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद चंद्राईच्या प्लॉटमध्ये आणि हा जो हळदीचा प्लॉट आहे हा आपण इथं साडेचार फुटावर बेड पाडले आणि त्याच्यानंतर आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेड पाडल्यानंतर त्याच बेडला आपण सपाट केलं. सपाटीकरण केल्यानंतर बेडची वरचा माथा जो आहे त्याची रुंदी वाढली. त्याची रुंदी वाढल्यानंतर आपण सर्वात महत्त्वाचं काय केलं तर सर्वात महत्त्वाचं आपण रुंदी वाढल्यानंतर त्याच्यावर दोन दीड फुटाच्या काकऱ्या पाडल्या, सव्वा सव्वा फुटाच्या काकऱ्या पाडल्या आणि काही भागात एक फुटाच्या पाडल्या. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये चार इंचावर सहा इंचावर अशा प्रकारे एक एक हळदीचा कंद, शेंग, कंद नाही, कंद म्हणजे जेठा होतो, तर शेंग आपण इथं लावलेली आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय केलं तर हळद झाकून घेतली. हळद झाकून घेतल्यानंतर आपण पुन्हा इथं पॉवर टिलर आणलं. पॉवर टिलरनं पुन्हा बेडचं खोलीकरण केलं आणि दोन्ही बेडच्या मधली जी नाली आहे ही नालीतला जे माती असते ही माती पुन्हा हळदीच्या बेडवर पुन्हा आपण भर मारून घेतली, जेणेकरून हळद उघडी पडणार नाही. तर अशामुळं काय झालं, आपली हळद यावर्षी उघडी पडली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण इथं जे ड्रीप आहे हे ड्रीप पण लगेच अंथरून घेतलं आणि ड्रीप अंथरून घेतल्यानंतर आपण इथं सर्व पाणी वगैरे सोडून दिलं. ड्रीप चेक केलं, पाणी सोडलं आणि त्याच्यानंतर लगेच पाणी सारखं चालू दिलं. त्याच्यानंतर हळद आपली अशा प्रकारे इथं सर्व हळद इथं निघालेली आहे. आणि ही आहे हळद चंद्राई. तर चंद्राईचं उत्पादन यावर्षीसुद्धा आपल्याला बेचाळीस चौवेचाळीस क्विंटलपर्यंत आलेलं आहे. मागच्या वर्षी पंचावन्न क्विंटलपर्यंत गेलं होतं वाळलेलं. यावर्षी थोडं कमी कमी आलं, कारण आपल्या इथं या भागामध्ये थोडंसं कंदमाशीचा त्रास झा सुरू झाला होता. परंतु आपल्या हळदीला फक्त एकाच थोडी इथं पाणी साचलं होतं, बे उतार होता, तिथं फक्त आपल्याला इथं कंदमाशीचा थोडा त्रास झाला होता. तिथं जी शेंगा आहेत ह्यांना थोडी सड लागली होती, कुठं कुठं जेठ्याला पण लागली होती, परंतु बाकी सर्व भाग आपला चांगला होता. तर आता अश अशा प्रकारे आपली हळद जी आहे ही हळद आता आपली एक महिना पूर्ण झालेली आहे. तर आता साधारणतः लागवडीपासून या हळदीला एक महिना दहा दिवस आपले झालेले आहेत. तर आता हळद जी आहे तर हळद आपली आता साधारणतः नऊ इंचापर्यंत उंच आहे. तर आता हळदीला आपण ड्रीपमधून एकोणीस एकोणीस हे खत सोडलेलं आहे. सोबत आपण ड्रीपमधूनच ह्युमिक ॲसिड सोडलेलं आहे. आपण सहा किलो एकोणीस एकोणीस ह्युमिक ॲसिड इथं दिलेलं आहे. आपण इथं तीन किलो एक एकरसाठी बुरशीनाशक साफ पावडर दिलं आहे आपण इथं एक किलो. त्याच्यानंतर आपण इथं कीटकनाशक सोडलं आहे क्लोरोपायरिफॉस एक लिटर. तर अशा प्रकारे आपण इथे व्यवस्थापन केलेलं आहे. आणि आता यावर्षी कंद सड होऊ नये अळी येऊ नये म्हणून आपण कीटकनाशक, ह्युमिक ॲसिड, बुरशीनाशक सर्व सोडलेलं आहे. आणि आता दोन लाईन आहेत, या दोन लाईनच्या मध्ये आता आपल्याला इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता इथं खत सोडायचं आहे. तर आता खत कुठलं द्यायचं, तर आता सुरुवातीला आपण फक्त याला हळदीची जी उंची कमी आहे आणि झाडाची वाढ कमी आहे, त्यामुळे मुळ्याची संख्या आता नुसती वाढायला सुरुवात व्हायली, त्यामुळे आपण बेसल डोस काही दिला नाही, फक्त आता आपण डायरेक्टली इथं खत द्यायचं आहे. तर त्यामध्ये फक्त आपल्याला दहा सव्वीस सव्वीस एकरी फक्त दीड गोणी द्यायची आहे, त्याच्यानंतर काही द्यायचं नाही. पुन्हा आपण साधारण पंचवीस दिवसाला आपण याच्यामध्ये बदल करायचा आणि खताचं प्रमाण जसं झाडाची उंची वाढेल, जसं झाडाचा जेठा जाड होईल तसा तसा आपण बूड जाड होईल तसं तसं आपण याला खतं वाढवायचे. तर पुढच्या वेळेस अजून खत वाढवून द्यायचं, त्याच्यानंतर पुन्हा खताचं प्रमाण वाढवायचं, त्यात मायक्रोन्यूट्रन्स टाकायचं, सल्फर टाकायचं, म्हणजे कीटकनाशकंसुद्धा सोडायची. अशा प्रकारे आपण जसं जसं झाड मोठं होईल तसं तसं आपल्याला दर पंचवीस दिवसाला करायचं आहे. आणि ड्रिचिंग जी आहे तर दर ती आपल्याला दर पंचेचाळीस दिवसाला करायची. आता पहिली ड्रिचिंग केलेली आहे आपण एक महिना दहा दिवसांनी, तर आता पंचेचाळीस दिवसांनी परत करायची, पुन्हा पंचेचाळीस दिवसांनी, अशा प्रकारे ड्रिचिंग पण करायची आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला इथं करायचं आहे. तर सुरुवातीला आता इथं हे हळद निघण्याच्या आधी बरंच गवत होतं, तर गवत हे सर्व आपण निघण्याच्या आधी आपण याला काय केलं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हळद कुठं कुठं एक एक टक्का म्हणजे एक एक झाड दिसत होतं, तर साधारणतः पाच टक्के हळद दिसायली होती. तर त्यावेळेस आपण दीडशे मिली पंधरा लिटर पाण्यामध्ये राऊंडअप घेतलं आणि सर्व बेडला नाल्यामध्ये सर्वत्र इथं फवारून घेतलं. त्यामुळे काय झालं, आपल्या हळदीमध्ये कुठेही गवत आपल्याला दिसत नाही, कारण सर्व गवत हे इथं वाळून गेलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण इथं तणनाशकाचा सुद्धा राऊंडअपचा वापर इथं केलेला आहे. आणि त्याच्यानंतर थोड्याच दिवसामध्ये हळद ही परिपूर्ण निघाली आहे, त्यामुळे आपली हळद ही काळी कुट्ट स्वच्छ अशी या प्रकारे इथं दिसत आहे. आता हळदचं जे पान आहे हे आता आपल्याला पिवळं पिवळं दिसत आहे, पण जे पान मोठं आहे ते आपल्याला हिरवं दिसत आहे. तर कवळे पानं हे इथं नवीन नवीन निघाल्यामुळे ते पिवळेच असतात आणि जे पानाचं थोडं मोठे आहेत, जे लवकर आले ते थोडेसे हिरवे झालेले आहेत, त्यामध्ये अन्नद्रव्य आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे त्यामध्ये आपल्याला पिवळेपणा दिसत नाही. तर जसं जसं झाड वाढत राहील तसं तसं पिवळेपणा अजून वाढण्याची शक्यता असते, कारण याच्यातलं जे अन्नद्रव्य जमिनीतलं असते मागच्या मागच्या ह्याच्यातलं मागच्या पिकाचं, तर ते खतं वगैरे याला मिळतात, त्यामुळे ते हिरवेपणा पानात थोडा दिसते, परंतु पिवळेपणा वाढू शकते जसं जसं खत त्याच्यामधलं उतरून जाईल त्याप्रमाणे आपल्याला पिवळेपणा जाणवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला लवकर इथे खत द्यायचं आहे.